नाशिकमध्ये आठ बांगलादेशी नागरिक अटक, अवैधरित्या भारतात घुसखोरीचा आरोप. नाशिक शहरात मध्यवर्ती गुन्हे शाखेने अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या आठ बांगलादेशी नागरिकांना अटक केली. आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका बांधकाम साईटवर हे सर्वजण मजूर म्हणून काम करत होते. तांत्रिक विश्लेषणानंतर पोलिसांची कारवाई. मध्यवर्ती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांना मिळालेल्या माहितीनुसार या बांधकाम साईटवर बांगलादेशी नागरिक काम करत असल्याचा संशय होता. त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी 4 ते 5 दिवस तपास करून आठ संशयितांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेण्यात आलेल्या नागरिकांमध्ये सुमन कालाम काझी वयवर्ष 27, अब्दुल्ला अलीम मंडल वयवर्ष 30, शाहीन मफिजुल मंडल वयवर्ष 23, लासेल नूर अली शंतर वयवर्ष 23, आझाद अर्शद अली मुल्ला वयवर्ष 30, आलिम सुआन खान मंडल वयवर्ष 32, अल्म अमीन आमिनूर शेख वयवर्ष 22 आणि मोहसिन मोफिजुल मुल्ला वयवर्ष 22 यांचा समावेश आहे. या सर्वांकडे भारतीय नागरिक असल्याचा कोणताही वैध पुरावा नव्हता. मात्र दोन इसमांकडे बनावट आधार कार्ड असल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झालं. पोलीस यंत्रणेची मोठी कामगिरी. ही महत्त्वाची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी आणि त्यांच्या पथकाने केली. या कारवाईमुळे शहरात अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या नागरिकांविरोधात पोलिसांची कडक भूमिका अधोरेखित झाली आहे.
नाशिक पोलिसांतर्फे अवैध बांगलादेशी नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी काही काळापासून मोहीम राबवण्यात आलेली होती. मागच्या आठवड्यामध्ये क्राईम ब्रांच, नाशिक शहर पोलीस यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे, ज्या ठिकाणी साधारण 600 लेबर काम करतायत. तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात आलं, जी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती. त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व क्राईम ब्रांचचे अधिकारी, अंमलदार आहेत, ह्यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. API माळी यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती. माळी साहेब कुठे आपण? अतिशय उत्कृष्ट इन्फॉर्मेशन मिळालेली होती आणि त्याच्यानंतर साधारण 4 दिवस ही सर्व टीम वेषांतर करून वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून, कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे. काल त्यांना 8 बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत. त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशचे जे ओळखपत्र आहेत, ही ओळखपत्र अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत. काही जणांकडे जसे त्यांचे शाळेचे दाखले, ते बांगलादेशचा शाळेचा दाखला आहे किंवा बर्थ सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स आम्हाला मिळालेले आहेत.
माननीय पोलीस आयुक्त सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे सर, माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तसेच सूचनांप्रमाणे आम्ही काम करीत असताना मला गुप्त बातमी मिळाली की काही कन्स्ट्रक्शन साईटवर बांगलादेशी नागरिक काम करीत आहेत. त्यावेळेला सदर बातमीची खात्री करण्यासाठी आम्ही 4 दिवसापासून त्या ठिकाणी वेषांतर करून, काही मजुराचे वेषांतर करून, तसेच सुपरवायझरचं वेषांतर करून त्या ठिकाणी मी व माझे सहकारी असे रेकी करत असताना त्यांचा ट्रॅक ठेवला आणि सदर बातमीची खात्री झाल्यानंतर सदर इसमांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
कोणाकोणाचं काय कर
स्वतः सुपरवायझर तसेच मजुरात केलं होतं.
ज्यांचं नाव घेतील ते यायचं इकडे
माझ्यातून सुपरवायझरचा रोल करणारे आमचे माझ्यासोबतचे API Chavan साहेब,
पुढे या. ठीक आहे, नेक्स्ट या.
तसेच माझ्यासोबत मजुराचा रोल करणारे वाघ सर, हवालदार वाघ आमचे असिस्टंट म्हणून जाधव मॅडम या पण आमच्यासोबत होत्या.
वाघ साहेब या पुढे,
तसेच मजुराचा रोल अजून महत्वाचा त्यांनी बजावला, ते आमचे पठाण साहेब पठाण होते. असे आम्ही सर्व 4-5 दिवसांपासून त्या ठिकाणी रेकी करत होतो.
पठाण साहेब या पुढे.
रेकी करत असताना बांगलादेशी नागरिक असल्याची आम्हाला पूर्ण खात्री मिळाली. खात्री मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठांना ही माहिती दिली. वरिष्ठांकडून जसे आम्हाला सूचना प्राप्त झाल्या त्याप्रमाणे आम्ही छापा टाकून त्या सदर इसमांना ताब्यात घेतले. चांगला प्ले केला त्यामुळे ती बांगलादेशी कडची होती. तसेच गुप्त बातमीदाराला जे सांगितलं होतं त्याला सदर इस्मानची भाषेची कल्पना होती, त्यामुळे त्याने सुद्धा आम्हाला त्या बातमीचा दुजोरा दिला.
आपापसात बांगलादेश.
त्या दिवसापासून त्या ठिकाणी फिरत होतो, अधूनमधून फिरत होतो, अधूनमधून त्या ठिकाणी सर्व वर्कर्सशी बोलत पण होतो. असे करीत असताना आम्हाला
सारखे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स देताना खूप कॅज्युअल अप्रोच असतो, अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी सुद्धा, आपल्याकडनं काही तशा सूचना दिल्या जाणार आहेत का?
ऑलरेडी जे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचे जे निर्देश आहेत सर्व गव्हर्नमेंट एजन्सीजना, ते खूप क्लिअर आहेत.
व्हेरीफाय केल्याशिवाय कुठल्याही ओळखपत्र किंवा कुठलेही दाखले हे देणे, अशा प्रकारचे कुठले वेगळे निर्देश आमच्याकडून देण्यात यावेत किंवा काय असं मला वाटत नाही का. ऑलरेडी ते हलगर्जीपणा किंवा कनायवन्स केलेला आहे का, तर ते पुढे ज्या डेव्हलपमेंट्स होतील आणि त्या नक्की होतील तर त्या आम्ही आपल्याला कळवू योग्य वेळेला.
पुढे जे कंस्ट्रक्शन आहेत, लोक आहेत, त्यांना काही आपण सूचना देणार आहात का?
रेडी.